मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे पहा, आमच्या गावातल्या वावरातल्या नदीवर आलो होतो आज. हे पहा, एवढं पाणी आहे अजून नदीला. हे पहा, माशी म्हशी कशा बसल्यात पाण्यामध्ये. हे पहा, ढोरायला मस्त आहे पाणी प्यायला आता. हे बाबा बसल्यात निवांत आता इथं. <laughs> म्हशीला पाणी मस्त पवती म्हैस पाण्यामध्ये. हे आली बाहेर म्हैस. तिला मस्त गार वाटायला पाण्यामध्ये, बसली पाण्यात. <laughs> हे पहा, म्हैस मस्त पोहायला लागले. गार गार वाटतंय उन्हाचं मस्त. हे पहा किती पाणी, आता एवढं पाणी राहिले. पावसाळ्यात पुरा पूर आला होता नदीला. हे डोक्याच्या वरून पाणी चाललं होतं इथं. आता एवढं पाणी आहे अजून बी. हे पहा, एवढं वाहतंय पाणी. येतंय का पाण्याचा खळखळ आवाज? हा हा. ह्याच नदीत आम्ही पोवायला शिकलो. ह्याच नदीत आम्ही पोवायला शिकलो पहिलं. त्या तिकडं तिकडं पोवायला शिकलो आम्ही. इकडं लय पाणी राहायचं, मग खोल होतं. बा. हे चालले आपले शेतकरी बंधू कापूस घेऊन वेचलेला गाडीवर. तर हे बघा, आमची शेताजवळची नदी आहे ही. हे पहा.
अजूनही एवढं पाणी आहे, एवढं पाणी वाहत आहे अजूनही. या दोन नळ्या टाकलेल्या आहेत तिथं. हे पहा, हे सगळं वाहून गेलं आहे. या नळ्यावर मस्त भरती टाकली होती, पूल केला होता साधा, ते सगळं वाहून गेलं आहे पावसात. पण एवढा पूर आला होता. पाण्याचा खळखळ आवाज येतोय ना मित्रांनो. हा, हे पाणी. ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.